नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे दोन दात, चार दात, सहा दात, 20 प्लस, 25 प्लस, 30 प्लसच्या गाई असतात. लोणी मार्केट, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. ही दुसऱ्यांदा आहे, ही 25 प्लस आहे, बघू शकता. ही पहिल्या वेताला आहे, ही 20 प्लस आहे. ही दुसऱ्यांदा आहे, ही सुद्धा 22-23 लिटर दूध काढेन दोन टायमाला. बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या गाई घेण्यासाठी संपर्क करा. पहिल्या वेताला, दुसऱ्या वेताला, हे बघा.